चित्रपट हे प्रेक्षकांना मनोरंजनाचं एक मोठं आणि महत्त्वाचं साधन देऊ करणाऱ्या dadasaheb phalke यांनी भारताचा पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्र देऊ केला. तो करताना त्यांना प्रचंड संघर्ष करावा लागला होता. एकोणीसशे तेरा साली आलेल्या या पहिल्या चित्रपटासाठी आर्थिक भांडवल दादासाहेबांनी कसं उभारलं, त्यावेळी आर्थिक गणितं कशी मांडली, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. याशिवाय त्यांनी आर्थिक अडचणींचा सामना कसा केला हे देखील आपण जाणणार आहोत. नमस्कार, मी रसिका शिंदे आणि तुम्ही पाहताय mahamtb. माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे आलेख. तर दादासाहेबांनी चित्रपट निर्मितीचं ज्ञान लंडनला असताना मिळवलं, पण पहिला पूर्ण लांबीचा चित्रपट राजा हरिश्चंद्र बनवताना त्यांना खूप संघर्ष करावा लागला. दादासाहेबांच्या पत्नी सरस्वती यांनी चक्क आपलं स्त्रीधन गहाण ठेवलं आणि चित्रपटासाठी पैसे जमा केले. एकोणीसशे तेराचा काळ म्हणजे चूल आणि मूल या वाक्यावर शिक्काच मारला होता. त्यामुळे स्त्रियांनी त्यांच्या आवडीनिवडी जपण्याचा काळ तर नव्हताच, चित्रपटात काम करणं, तिची स्वप्न पाहणं हा विचार तर दूरच. त्यामुळे दादासाहेबांना राजा हरिश्चंद्र चित्रपटावेळी पुरुष भूमिकेसाठी कलाकार तर मिळाले, पण तारामतीच्या भूमिकेसाठी कुणीच कलाकार मिळत नव्हतं. स्त्री पात्र साकारण्यासाठी अशावेळी दादासाहेबांनी चक्क मुंबईच्या देह विक्री करणाऱ्यांच्या वस्तीतही गेले. या कामासाठी किती पैसे मिळतील असं तिथल्या स्त्रियांनी दादासाहेबांना विचारलं. दादासाहेबांनी एक आकडा सांगितला. ते सांगितल्यावर तुम्ही जेवढे पैसे देणार तेवढे आम्ही अगदी एका झटक्यात कमवतो असं त्यांनी दादासाहेबांना सांगितलं होतं. शेवटी अण्णा साळुंके या पुरुष कलाकारांनीच तारामतीची भूमिका साकारली. हळूहळू दादासाहेब फाळकेंनी चित्रपट बनवायला सुरू केल्यानंतर त्यांची आर्थिक परिस्थिती थोडीफार सुधारत गेली. दादासाहेबांनी तयार केलेलं कालिया मर्दन, लंका दहन यासारखे चित्रपट तिकीटबारीवर यशस्वी ठरले. त्यातून पैसे मिळत गेले. चित्रपट निर्मितीतून त्यांना त्यावेळेस इतका पैसा मिळण्यास सुरुवात झाली की अगदी बैलगाडीतून पैशांच्या गड्ड्या घरी येत होत्या. पण मूक चित्रपटांचं पर्व संपल्यानंतर दादासाहेबांच्या आर्थिक अडचणी जरा वाढल्या. आर्थिक विवंचना कायमची मिटावी या उद्देशाने लोकमान्य टिळकांनी पुढाकार घेतला आणि दादासाहेबांच्या मदतीसाठी ते उभे राहिले. शेठ मोहनदास रामजी आणि शेठ रतन टाटा यांच्या आर्थिक साहाय्याने पाच लाख रुपये भांडवल उभं करून फाळकेस फिल्म लिमिटेड ही संस्था उभारण्याची योजना निश्चित केली, पण ती पूर्ण होऊ शकली नाही. तथापि कोहिनूर मिल्सचे वामन श्रीधर आपटे, माया शंकर भट, माधवजी जयसिंग व गोकुळदास दामोदरदास या भांडवलकारांच्या भागीदारीत एक जानेवारी एकोणीसशे अठराला फाळकेस फिल्मचे रूपांतर त्यांनी हिंदुस्तान सिनेमा फिल्म कंपनीमध्ये केलं आणि त्याचवेळी त्यांच्या कल्पनेत एकोणीसशे चौदा पासून असलेले कायमचे चित्रपट निर्मितीगृह नाशिक येथे उभारण्यात आले. एकोणीसशे अठरा साली आलेला श्रीकृष्ण जन्म आणि एकोणीसशे एकोणीस साली आलेला कालिया मर्दन हे चित्रपट दिग्दर्शित केले आणि ते यशस्वी ठरले. परंतु त्या चित्रपटानंतर दादासाहेबांचे इतर भागीदारांशी जरासे मतभेद झाले, म्हणून सहकुटुंब मनशांतीसाठी ते काशीला एकोणीसशे एकोणीसला निघून गेले.
dadasaheb phalke दिग्दर्शित सेतुबंधन हा हिंदुस्तान फिल्म कंपनीचा अखेरचा चित्रपट ठरला. दादासाहेबांचा स्वतःचा गंगावतरण हा चित्रपट शेवटचा एकोणीसशे सदतीस साली प्रदर्शित झाला. चित्रपट या माध्यमाची ओळख आपल्याला करून देणाऱ्या dadasaheb phalke यांच्याबद्दलची ही माहिती, त्यांनी उचललेल्या आर्थिक जोखमींची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की तुमच्या प्रतिक्रियांमार्फत आमच्यापर्यंत पोहोचवा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. त्यासाठी महा एम टी व्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Facebook आणि Instagramवर आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.